नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज तालुक्यातील कर्नाटक बाँड्रीवरील एक छोटंसं गाव, ज्या गावामध्ये 2 वर्षाच्या पाठीमागे पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत होती. कोणताही रस्ता गावाकडे येण्यासाठी गावकऱ्यांना व इतर गावातील लोकांना अनेक अडचणी यायच्या. गावामध्ये शाळेला सुसज्ज इमारत नव्हती. आरोग्य केंद्राच्या संदर्भात गावातील लोकांना, महिलांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. गावातील अंतर्गत रस्त्याची अवस्था तर अत्यंत बिकट होती. ग्रामपंचायतीला इमारत तर लांबचीच गोष्ट. मात्र गावासाठी काहीतरी चांगलं करायचं, आपलं गाव इतर गावांच्या तुलनेत विकासाच्या दृष्टीनं पुढं जायला पाहिजे, हा एक विचार घेऊन लोकनियुक्त सरपंच माननीय श्री रावसाहेब अण्णा बेडगे पुढं आले. गावातील रस्ते, पाणी, शाळा, आरोग्य केंद्र, अंतर्गत रस्ते, समाज मंदिरं, धर्मस्थळ विकास आणि खटावमधील गोरगरीब सामान्य जनतेच्या घराच्या संदर्भात गेल्या 2-2.5 वर्षात आमूलाग्र बदल झाले आहेत. या बदलाच्या पाठीमागे फक्त आणि फक्त एकच उद्देश होता आणि तो म्हणजे खटाव गाव हे एक आदर्श गाव बनले पाहिजे. तसं पाहायला गेलं तर खटावमध्ये मराठी व शेजारील राज्य कर्नाटक असल्यामुळे कानडी भाषा जास्त प्रमाणात बोलली जायची. गावामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब अण्णा बेडगे यांनी अहोरात्र प्रयत्न करून, पायपीट करून, वेळ प्रसंगी प्रशासनाशी चर्चा करून गावातील अनेक प्रश्न मार्गी लावले. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार मंत्री आणि विद्यमान आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून गावामध्ये विकास गंगा आणली. आपण आपल्या गावातील इतर लोक यांना एकत्र घेऊन खटावमध्ये असणारी भाजप पक्षाची एकनिष्ठता ही मिरज तालुक्यात दाखवली. प्रत्येक वेळेला गावातून आमदारकी खासदारकी असो, मतदानाला लीड दिले व आम्ही भाजप पक्षाचे एकनिष्ठ आहोत हे दाखवून दिले. गावासाठी एक ना अनेक शासकीय योजना घरोघरी पोहोचवल्या. गावातील शिक्षण तसेच आरोग्य, पिण्यासाठी शुद्ध पाणी पुरवठा या सर्व योजना प्रगतीपथावर आणून गावातील एक नवा आदर्श घालून दिला. आपल्या लोकांचे हित व्हावे, आपल्या गावातील तरुण पिढी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी आटोकाट प्रयत्न केले. तसेच महाराष्ट्र व कर्नाटक येथील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले सोमेश्वर मंदिर, यल्लमादेवी मंदिर तसेच अनेक मंदिरांचा कायापालट केला. येणाऱ्या 2 वर्षातील खटाव गाव हे तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील एक आदर्श गाव असेल असा मानस असलेले लोकनियुक्त सरपंच रावसाहेब अण्णा बेडगे व त्यांची संपूर्ण टीम गावासाठी पूर्ण वेळ देत आहे. गावामध्ये पूर्ण क्षमतेनं वाढलेली झाडे लावून गावाचा कायापालट करण्याच्या उद्देशाने ते नेहमी कार्यरत आहेत. येणाऱ्या 2 वर्षात गावातील ओसाड माळरानावर नंदनवन फुलेल व पर्यावरणपूरक वातावरण तयार होईल, यात कोणतीही शंका असणार नाही, असे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब अण्णा यांचे मत आहे. ग्रामपंचायतीची सुसज्ज इमारत पूर्णत्वास आली आहे. आरोग्य उपकेंद्राचे काम पूर्ण झाले आहे. समाज मंदिरं यांची कामं पूर्ण झाली आहेत. याचे उद्घाटन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व मान्यवरांच्या हस्ते लवकर करण्यात येईल, असे ते यावेळी म्हणाले. भविष्यात विद्यार्थ्यांच्यासाठी स्वतंत्र लायब्ररी, स्टडी रूम करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. खटाव गावचा सर्वांगीण विकास हेच उद्दिष्ट उराशी बाळगून लोकनियुक्त सरपंच रावसाहेब अण्णा बेडगे व त्यांची संपूर्ण टीम एक दिलाने काम करत आहे. खटाव गावचा येणाऱ्या 2 वर्षात कायापालट करून एक आदर्श गाव म्हणून खटावची ओळख तालुक्यात, जिल्ह्यात आणि राज्यात करायची आहे, असा त्यांचा मानस आहे. गावातील कोणतीही व्यक्ती विकासापासून वंचित राहू नये यासाठी ते पूर्ण वेळ देऊन त्यांच्या अडीअडचणी, समस्या जाणून त्यावर कशी मात करता येईल व गावातील लोकांचे कल्याण कसे होईल याचा सतत विचार करणारे व गावाप्रती, गावातील लोकांच्या प्रती नेहमी तत्पर असणारे व्यक्तिमत्व अशी खटावमधील जनतेची झालेली धारणा, तसेच खटावचा सर्वांगीण विकास व नियोजित विकास आराखडा खटावचे एक ना एक दिवस रुपडे पालटणार हे निश्चित. Bureau report, lead Maharashtra.